नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. यशवंत शिक्षण संस्था सांगली, कुपवाड, मालती नेमिनाथ चौगुले कन्याशाळा व उच्च माध्यमिक विद्यालय आरग. जे ध्येय जीवनाचे हृदयी वसे उदात्त, मंदावली न त्याची दैदिप्यमान ज्योत. लोकांच्या मनावर अधिराज्य प्रस्थापित करून सामाजिक चळवळ उभी करणारी काही थोडकीच मंडळी. आज अशा या राष्ट्रपुरुषांमधील लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकनेते राजारामबापू पाटील यांची जयंती विद्यालयात संपन्न. प्रारंभी मल्टीस्किलचे मार्गदर्शक माननीय विजय पाटील सर, माननीय तोडकर मॅडम, माननीय नरवाडे मॅडम यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. यावेळी कुमारी कार्तिकी तळंदगे आठवी, कुमारी भाग्यश्री कुंभार नववी यांनी या राष्ट्रपुरुषांच्या जीवनकार्याविषयी वक्तृत्व सादर केले. तसेच सौ काळे मॅडम यांनी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची माहिती दिली. पाणीदार नेता म्हणून बापूंनी ख्याती मिळवली असे मत श्री कुंभार सर यांनी व्यक्त केले. निवेदन कुमारी अंकिता माळी व आभार कुमारी पूर्वा वडगावे हिने व्यक्त केले. राष्ट्रपुरुषांना अभिवादन करण्यासाठी मल्टीस्किल विभागाअंतर्गत विविध उपक्रम विद्यालयात घेण्यात आले. ऊर्जा व पर्यावरण जपणूक व्हावी यास्तव फ्यूज MSCBचा अभ्यास करणे, सेंद्रिय कीटकनाशक यांची सोप्या पद्धतीने निर्मिती करणे, माती परीक्षण करणे, अभ्यासाबरोबर बागकाम व शेती तंत्रज्ञान यामध्ये विद्यार्थी पारंगत व्हावे हा उद्देश ठेवून विविध उपक्रम राबविण्यात आले.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरून टाकणारे लोकमान्य टिळक. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजनवर्ग आणि ते जमलेल्या माझ्या मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आज.